नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्याला शाळाच काम करायचं आहे. तर हे पहा मित्रांनो, आम्ही 7-8 दिवसा पहिले हे काम केलं होतं, पण ते पहा थोडेफार गड्डे गुड्डे राहिलेले, ते आज कंप्लीट करायचे. पाहू आता. हे पहा मित्रांनो, खूप लांबून मला वाळू आणावं लागली, कारण की वाळू तिथं जवळ नव्हती, त्याच्यामुळं तिकडून उचलून इकडं आणणं पडायला लागली वाळू. माणसाला जीवनात कष्ट हे करावेच लागतात मित्रांनो, कष्टाशिवाय फळ मिळत नाही. पहा मित्रांनो, आता आपण वाळू वेळेवरती आणली, पाणी पण घेतलंय. आता करू, आता ते खड्डे कुड्डे बुजून टाकू आपण, काय आहे तर गाळ लागलेत ते.
वरून फावड्यानं.
फावड्याने?
हा, लगेच.
हे इथं, एवढं
फावड्यानं पहिलं हे कर ना. पाय नको भरलं. लांबून लांबून असं हे केलं.
सर गेले का आतमध्ये? पाणी सांगा तू.
बस झालं.
पाणी असं नाही.
इकडे मारता लागेल.
हे नाही, हे काय पुरं पातळ झालं नाही.
अरे हे ते सिमेंट मारायला.
ते बारक्या बकेटीत काढून घ्या मग पाणी. ते बारकी बकेट एक आणि मोठी बकेट द्या एक. पातळ झालं पण लगेच. ते काय म्हणते तर? हा बस, आणि द्या द्या आता पांगून इकडे पुरतो. ती बारकी एक बकेट द्या.
नीट लाव ना.
हे पहा मित्रांनो, आता आपण आपलं काम झालेलं आहे. काम थोडंसंच होतं म्हणून लवकरच आवरलं आपलं काम. खड्डे कुड्डे होते जे ते केलेत आता टचअप थोडेफार. थोडंसं काम होतं त्याच्यामुळे लवकरच झालं. भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.